मूर्तिजापूरचा शुक्रवारी भरणारा आठवडी बाजार रस्त्यावर भरत असल्याने वर्दळीच्या ठिकाणी वाहतूक कोंडी, मडग्या आणि सर्वत्र घाण विखुरलेली असल्याबाबत राष्ट्रवादीचे प्रदेश संघटक सचिव रविकुमार राठी यांनी संबंधित विभागाला निवेदन सादर केले होते. याबाबत विदर्भ न्यूज चॅनलच्या वतीने सर्वात प्रथम बातमी प्रसारित करून झोपेत असलेल्या प्रशासनाला खडबडून जागे केले होते. याची गांभीर्याने दखल घेऊन मुख्याधिकारी यांनी टीमसह गुरुवारी तसेच शुक्रवारी बाजारात जाऊन समस्येचे तात्पुरते निवारण केले. आठवडी बाजार समस्येने व्यापला असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश संघटक सचिव रविकुमार राठी यांना मिळताच प्रत्यक्ष बाजारात जाऊन पाहणी करून नगर परिषदेच्या प्रशासक तथा मुख्याधिकारी सुप्रिया टवलारे यांना निवेदन देऊन संबंधित समस्येवर तोडगा काढण्यासाठी विनंती केली होती. याविषयी प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन 3 जून शुक्रवार रोजी मुख्याधिकारी सुप्रिया टवलारे आणि कर्मचारी प्रत्यक्ष आठवडी बाजारात दखल होऊन रस्त्यावर बसणारे व्यापारी वर्ग आणि मटण विक्रेत्यांना नियोजित जागेवर बसण्याच्या सूचना दिल्या. तसेच दिवसभर कोणत्याही व्यापाऱ्याने त्यांचे दुकान रस्त्यावर थाटू नये यासाठी आळा घालावा म्हणून 18 ते 20 कर्मचारी कर्तव्यावर लावण्यात आले. सोबतच शहर पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा लावण्यात आला. तालुक्यातील नागरिकांना जीवनावश्यक वस्तू माफक दरात एकाच परिसरात मिळाव्यात यासाठी आठवडी बाजाराची निर्मिती झाली आहे. मात्र नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागत होता. व्यापाऱ्यांना रस्त्यावरून बाजाराच्या आत दुकान मांडण्याच्या अडचणी होत असल्याबाबतच्या तक्रारी पुन्हा रविकुमार राठी यांना प्राप्त होताच शुक्रवारी बाजारात गेले आणि त्यांना समजून सांगितले की भाजीपाला, फळफळावळ, धान्य, कपडा, मटणाची दुकाने व्यवस्थित लाईनमध्ये लावण्याची विनंती करण्यात आली. थोड्या कालावधीत ही समस्या मार्गी लागणार असल्याची माहिती यावेळी सांगण्यात आली. आठवडी बाजारातील घाण तडकाफडकीने साफ केल्याने नागरिकांनी सुटकेचा श्वास टाकला.
आठवडी बाजारात काल आम्ही निवेदन दिलं होतं. 4-5 दिवसा पहिले काही व्यापारी लोक आले होते की आम्हाला इथे आतमध्ये बसायचं आठवडी बाजारात, पण इथे सुखसुविधा नाही आहे, घाणीचं साम्राज्य आहे, साफसफाई नाही आहे, कंडिशन खराब झालेली आहे, तर तिथे काय करायचं? तर आम्ही निवेदन दिलं होतं आदरणीय मॅडमले, CO मॅडमले. तर आज CO मॅडमनी, मुख्य अधिकाऱ्यांनी इथे येऊन सर्व लोकांना आतमध्ये बसवला आणि साफसफाई चांगली ठेवलेली आहे. आता भविष्यात यांना पाण्याची किंवा इलेक्ट्रिकची गरज आहे इथे, तर पाणी आणि इलेक्ट्रिक अगर आपण आणून दिला, यांची समस्या मी ऐकली की बा काय पाहिजे तर तुम्हाला, तर हे अगर समजा साफसफाई, पाणी आणि इलेक्ट्रिक अगर आणून दिली तर हे सर्व व्यापारी दुकानदार इथे बसायला तयार आहे आतमध्ये. आणि बाहेर जे जनरल पब्लिकले, सामान्य नागरिकाले जे त्रास होत होता तेही त्रास आता मिटणार. बाहेर कोणी बसणार नाही, सर्व आतमध्ये बसणार. आता यांची एक समस्या आणखी नाही यांनी सांगितलेली आहे. ते समस्या अशी आहे की एकाची दुकान एका इकडेच राहिली पाहिजे. समजा किराणेवाले एक लाईनमध्ये, फ्रूटवाले एक लाईनमध्ये, भाजीपालेवाले एक लाईनमध्ये, मटनवाले एक लाईनमध्ये. तर हे सर्व जे आहे आम्ही सीओ मॅडमले सांगितलंच आहे, तर ते लवकरात लवकर याच्यावर निराकरण करणार अशी अपेक्षा आहे. आणि आमचे
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha न्यूज, MURTIJAPUR.